देवीला खेट का घातली जाते? माता भगवतीला खेटा घालण्यामागचं कारण काय आणि देवीला खेटी घालण्यामागचं महत्व काय असतं? अहिल्यानगर काळमाथा तुळजाभवानी देवस्थान पोखर्डीवरनं माता भगवतीच्या मंदिरात दर्शनाला जाणं, वार ठरून जाणं, दिवस ठरून जाणं किंवा अमावस्या पौर्णिमा ठरून जाणं, त्याला माता भगवतीची खेट घालणं म्हणतात. मग हे खेटी मागचं महत्व काय असतं? सर्वप्रथम मित्रांनो आपण जाणून घेऊया, एखाद्याची अधुरी इच्छा, एखाद्याची अपुरी इच्छा ती माता जगदंबेने त्वरित पूर्ण करावी. व मी तुझ्या मंदिरात या गोष्टीसाठी मागणं टाकायला येतोय, हजेरी लावतोय, तू या गोष्टीची भक्तीचा आणि शक्तीचं प्रमाण माता जगदंबे मला दाखव, म्हणून माता भगवतीला खेट करायची असते. मांढरगड असो, तुळजापूर असो, माहूरगड असो, कोल्हापूर असो किंवा सप्तशृंगीचं वणीगड असो, अशा असंख्य शक्तीचे ठिकाण आपल्या महाराष्ट्रात आपल्याला पाहायला मिळतं. किंवा जवळपास जिथं तुमचं माता भगवतीवरती अतूट श्रद्धा असेल त्या ठिकाणी मंगळवार आठवड्यातून एकदा, त्वरित सेवा फळ मिळायचं असेल तर आठवड्यातून एकदा, किंवा त्यानंतर आपल्याला वर्षभर लागत असतो खेट घातल्यानंतर की त्वरित पूर्ण होत नसतं. कुणाकोणाला पाच खेटीत, कुणाकोणाला दहा खेटी जगदंबा पावत असते. मग हजेरी लावायची कशी? एखादा श्रीफळ किंवा एखादी भेटवस्तू आपल्या शेवटच्या खेटीपर्यंत देवीला न्यायची, एकच वस्तू असावी आणि डोकं टेकवायचं, शरणागत व्हायचं, दंडवत व्हायचं, मंदिराला प्रदक्षिणा घालायची, मग मंदिरात घंटा वाजवायचा मात्र विसरायचं नाही. अशा पद्धतीने व्रत करून माता जगदंबेला खेट केल्याने इच्छा त्वरित पूर्ण होते. अहिल्यानगर काळमाथा तुळजाभवानी देवस्थान पोखर्डीवरनं मी देवीला खेटीचं महत्व सांगितलं आहे, म्हणून लवकरात लवकर इच्छापूर्तीसाठी एक खेट्या तुम्ही सुरू करा. ओम खाली.